श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या गुरुवारी म्हणजेच 21 नोव्हेंबर या दिवशी आलेला आहे गुरुपुष्यामृत योग. वर्षातील शेवटचा गुरुपुष्यामृत योग. जेव्हा पुष्य नक्षत्र हे गुरुवारी येते तेव्हा गुरुपुष्यामृत योग हा तयार होत असतो. पुष्य नक्षत्र इतके शुभ मानले जाते की सर्व देवी देवता या पुष्य नक्षत्राची पूजा करतात. पुष्य नक्षत्राला सर्व नक्षत्रांचा राजा मानला जातो. या दिवशी देवीची पूजा अर्चना प्रार्थना केल्याने सर्व व्यक्तीला जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रांमध्ये यश मिळते. त्याचबरोबर सर्व इच्छा मनोकामना देखील पूर्ण होतात. पुष्य नक्षत्र म्हणजे पोषण करणारा, शक्ती देणारा आणि इच्छा पूर्ण करणारा, ऊर्जा देणारा असे हे नक्षत्र. गुरुवारी पुष्य नक्षत्राचा हा एक अतिशय प्रभावी आपल्याला उपाय करायचा आहे. अनेक जण या दिवशी सोने चांदी खरेदी करतात. असं म्हणतात की या दिवशी सोने चांदीची खरेदी केल्याने आपल्याला ती कधीही मोडण्याची किंवा विकण्याची वेळ येत नाही आणि म्हणूनच या पुष्य नक्षत्रावरती अनेक जण सोने चांदी खरेदी करत असतात. त्याचबरोबर या दिवशी वाहन खरेदी केले जाते, नवीन मालमत्ता खरेदी केली जाते. त्याचबरोबर एखादा नवीन व्यवसाय, शुभ कार्य आपल्याला करायचं असेल तर या शुभ कार्य करण्यासाठी हा दिवस अतिशय शुभ मानला जातो. या दिवसामध्ये मुहूर्त पाहिला जात नाही. गुरुपुष्यामृत योग हा संपूर्ण दिवस आहे आणि हा अतिशय शुभ कार्यांसाठी अतिशय पवित्र असा मानला जातो. त्याचबरोबर भरपूर दिवसापासून एखादं अडलेलं काम असेल, कोणतंही काम पूर्ण होत नसेल तर या दिवशी काम पूर्ण केल्याने त्या कामामध्ये आपल्याला 100% यश मिळते आणि ती सर्व कामे आपले मार्गी लागतात. आपल्या मनामध्ये ज्या काही इच्छा असतात तर त्याही पूर्ण होत असतात. पुष्य नक्षत्रावरती साक्षात धनाची देवी म्हणजेच माता लक्ष्मी आणि भगवान श्री हरी विष्णू यांची पूजन केले जाते. हा दिवस अतिशय शुभ असल्याने या दिवशी आपल्याला वास्तुशास्त्रामध्ये करण्यासाठी काही उपाय देखील सांगितले जातात आणि आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या म्हणजेच 21 नोव्हेंबरला गुरुवारी सकाळी आपल्याला या झाडाचं एक पान घरात आणायचं आहे. हे पान आणल्याने कोणताही शत्रू हा घरी येऊन माफी मागेल. किती कठीणातील कठीण इच्छा असेल तर ती पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होईल. माता लक्ष्मी ही तुमच्यावर प्रसन्न होईल, धनवर्षाव करेल. असा हा आजचा उपाय आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि तसेच असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा आणि कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला अजिबात विसरू नका. गुरुवारी सकाळी 12च्या आत तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे.
गुरुपुष्यामृत योगाचा प्रारंभ हा गुरुवारी म्हणजेच उद्या सकाळी 6:32 होणार आहे आणि या योगाची समाप्ती ही 3:52 होणार आहे. जीवनामध्ये एखादा शत्रू असेल, मग तो शत्रू हा गुपित असेल किंवा त्या शत्रूचं नाव तुम्हाला माहीत असेल, त्या शत्रूंमुळे आपल्याला जीवनामध्ये काही अडथळे येत असेल, आपल्याला सतत अडचणींना सामोरे जावं लागत असेल, अशा शत्रूंना नष्ट करण्यासाठी किंवा त्यांच्यापासून मुक्ती मिळवण्यासाठी अतिशय प्रभावी असा हा जो उपाय आहे तर तो मानला जातो. तर एखादी इच्छा असेल, मग तुमची ती इच्छा घर घेण्याची असेल किंवा मग दुसरी कोणती इच्छा असू शकते, मुलांची पतीची प्रगती असेल किंवा मग जमीन खरेदी करणं असेल, नोकरी संबंधीची असेल, कुटुंबाची प्रगती होण्याबद्दल असेल किंवा शारीरिक मानसिक तुमची जी काही इच्छा असेल तर ती इच्छा पूर्ण होण्यासाठी हा उपाय तुम्ही करू शकता. हा उपाय करण्यासाठी आपल्याला कोणत्याही जास्त गोष्टींची गरज नाही आहे, फक्त आपल्याला या झाडाचं एक पान आपल्या घरामध्ये घेऊन यायचं आहे. आयुष्यभर भरपूर प्रयत्न, कष्ट, तडजोड करत असतो, परंतु तरीही आपल्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नाही, आपल्या नशिबाची साथही आपल्याला मिळत नाही. आणि म्हणूनच जर तुम्ही गुरुपुष्यामृत योगावरती हा उपाय जर केला तर नक्कीच आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळेल. तुमच्या कुंडलीतील ग्रह हे मजबूत होऊन तुमची ज्या काही मनातील इच्छा असेल, ज्या काही मनोकामना असेल तर त्या पूर्ण होऊन जातील. आणि व्यक्ती गुरुपुष्यामृत योगावरती जो कोणता व्यक्ती हा उपाय करतो त्याच्या जीवनातील सर्व संकटे, अडचणी दूर होतात, प्रत्येक कामामध्ये यश मिळते आणि प्रगतीचे मार्गही खुले होतात. आपल्या वास्तुशास्त्रामध्ये अशी काही झाडे आहेत, या झाडांना त्यांची पूजा केल्यामुळे साक्षात देवी देवतांचा आशीर्वाद आपल्याला मिळतो. या झाडांमध्ये साक्षात देवी देवता निवास करत असतात असे म्हटलं जातं. म्हणूनच विशेषतः या झाडाची पूजा केली तर देवी देवता आपल्यावरती प्रसन्न होतात, आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करतात, अखंड पुण्याची आपल्याला प्राप्ती होत असते. त्यामध्ये एक झाड आहे ते म्हणजे औदुंबराचे झाड. या औदुंबराच्या झाडाला काही ठिकाणी उंबराचे झाड असे देखील म्हटले जाते. आपल्याला या गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी या औदुंबराच्या झाडाच्या पानाचं उपाय आपल्याला करायचा आहे. आपल्याला आपल्या घरामध्ये या झाडाचं एक पान घरात घेऊन यायचं आहे. साक्षात दत्तगुरू या औदुंबराच्या झाडाखाली निवास करत असतात. पवित्र वृक्षमधून औदुंबराची ख्याती आहे. औदुंबर वृक्षाखाली सद्गुरू माऊली दत्तांनी साधना केली आणि प्रभू विष्णूने औदुंबराला आशीर्वाद दिला आहे की याला सदैव फळे येत राहतील. तसेच या झाडाचे पूजन भक्तीने आणि मनोकामनेने केले तर आपल्या मनातील ज्या काही इच्छा असतात तर त्याही पूर्ण होत असतात. उग्रता शांत होईल. त्याचबरोबर आपल्याला या झाडाच्या नियमित प्रदक्षिणा घातल्याने जी काही अपत्य प्राप्ती होत नसेल तर तीही होत असते. तसेच औदुंबराच्या सेवेने जन्मोजन्मीची पापेही नष्ट होत असतात.
मनामध्ये ज्या काही इच्छा असतात तर त्याही पूर्ण होतात, फलप्राप्ती होते. इतकं महत्त्व या वृक्षाला दिलं जातं. गुरुवारी या दिवशी या झाडाची पूजा केल्याने, झाडाच्या संबंधित काही उपाय केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होऊन आपल्याला ज्या काही समस्या येत आहेत तर त्याही दूर होत असतात. आपल्याला या दिवशी गुरुवारच्या दिवशी एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे. त्या तांब्याभर पाण्यामध्ये तुम्हाला शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये तुम्हाला एक गुळाचा खडा टाकायचा आहे. त्याबरोबर गाईचं जे कच्चं दूध असतं तर ते तुम्हाला एक चमचाभर त्यात टाकायचं आहे. एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला 11 अखंड तांदूळ घ्यायचे आहेत किंवा 21 अखंड तांदूळ तुम्हाला घ्यायचे आहे. त्यानंतर तुम्हाला हे तांदूळ थोडेसे लाल पिवळे करून घ्यायचे आहेत. या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला औदुंबर वृक्षापाशी जायचं आहे. गेल्यानंतर सर्वात प्रथम तिथे तुम्हाला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. अगरबत्ती तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायची आहे आणि तिथे लावायची आहे. या झाडाला हळदी कुंकू लावायचं आहे, जल अर्पण करायचं आहे. त्यानंतर ज्या अक्षदा आपण आणलेल्या आहेत तर त्याही तुम्हाला त्या झाडाला अर्पण करायच्या आहेत मुळापाशी. यानंतर तुम्हाला या वृक्षाला 7 प्रदक्षिणा मारायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना अगदी तुम्हाला मनाने आणि एकदम शांत चित्तेने या प्रदक्षिणा मारायच्या आहेत. मनामध्ये तुम्हाला परमेश्वराचं ध्यान करायचं आहे. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा प्रदक्षिणा मारत असताना तुम्हाला या मंत्राचा जप करायचा आहे आणि यानंतर या झाडाचे दर्शन तुम्हाला करून घ्यायचे आहे. तुम्हाला तुमच्या या झाडाचं एक पान जे आहे तर ते तोडायचं आहे आणि या झाडाच्या खाली गळून पडलेलं पान जर असेल तर तेही तुम्ही घेऊ शकता. नंतर या झाडाची क्षमा याचना करायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला ह्या झाडाचं पान तोडून तुम्हाला ते घरी आणायचं आहे. घरी आणल्यानंतर ते स्वच्छ धुवून काढायचं आहे, पुसून काढायचं आहे, थोडंसं कुंकू घ्यायचं आहे, कुंकवात पाणी टाकायचं आहे, गंध बनवायचा आहे, एक काडी घ्यायची आहे, काडीने त्या पानावर तुमची इच्छा लिहायची आहे. 2 ते 3 शब्दामध्ये तुम्हाला तुमची इच्छा लिहायची आहे. जसे की नोकरी प्राप्ती असेल तर मिळवण्यासाठी, सरकारी नोकरी मिळवण्यासाठी, परीक्षेत यश मिळवण्यासाठी, कर्जमुक्तीसाठी जी काही इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला त्या पानावरती लिहायची आहे. एकच इच्छा एका पानावरती लिहायची आहे. जर तुमच्या 2 इच्छा असेल तर तुम्ही 2 पाने घेऊन यायचे आहेत आणि यानंतर काय करायचं आहे तर एक प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये तुम्हाला कुंकवाने एक स्वास्तिक काढायचं आहे. स्वास्तिकवरती मुठभर तांदूळ अर्पण करायचे आहेत आणि त्या तांदळावरती तुम्हाला हे जे पान आपण आणलेलं आहे तर ते ठेवायचं आहे. पान ठेवताना देठ हा तुम्हाला समोरच्या बाजूने करायचा आहे आणि त्या पानावरती हळदी कुंकू अक्षदा फुले अर्पण करायचे आहेत. त्यानंतर धूप दीप अगरबत्ती तुम्हाला ओवाळून घ्यायची आहे आणि तुम्हाला त्यानंतर तिथे बसून दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा ह्या मंत्राचा 108 वेळेस तुम्हाला जप करायचा आहे. 3 वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे आणि संपूर्ण दिवसभर तुम्हाला हे पान तिथेच तुम्हाला ठेवायचं आहे, तुमच्या देवघरामध्ये ठेवायचं आहे. सायंकाळी 4 वाजल्यानंतर तुम्हाला एक लाल कलरचा कपडा घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला हे जे पान आहे तर त्यावरती ठेवायचं आहे. आता या पानाच्या खाली जे तांदूळ आपण ठेवलेले होते त्यातले 21 अखंड तांदूळ तुम्हाला काढून घ्यायचे आहे आणि त्या पानावरती तुम्हाला ठेवायचे आहे. त्यावरती हळदी कुंकू व्हायचं आहे आणि याची एक गाठ तुम्हाला बांधायची आहे. गाठ बांधल्यानंतर तुम्हाला हे पान घेऊन त्याच झाडाखाली जायचं आहे ज्या झाडाखालचे आपण हे पान तोडून आणलेलं आहे. तिथे गेल्यानंतर तिथे एक खड्डा तुम्हाला खांदायचा आहे आणि तिथे हे जे पान आहे तर ते तुम्हाला तिथे पुरायचं आहे. त्यावरती परत तुम्हाला माती लोटून द्यायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला हा उपाय करायचा आहे. त्या झाडाखालीही तुम्हाला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे की तुम्ही जी इच्छा त्या पानावरती लिहिलेली होती तीच इच्छा तुम्हाला तिथे व्यक्त करायची आहे की माझ्या नोकरीतील अडचणी दूर होऊ दे, मला नोकरी मिळू दे मनाजोगती, किंवा मला कर्जातून मुक्त कर, मला नोकरीत अभ्यासात प्रगती होऊ दे. अशा पद्धतीने आपल्याला इच्छा व्यक्त करायची आहे. तर अगदी अशाच पद्धतीने साध्या सोप्या पद्धतीमध्ये आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तर तुम्ही करून बघा, तुम्हाला खूप छान याचा फायदा होईल. त्याचबरोबर घरामध्ये ज्यावेळेस आपण हा उपाय करणार आहोत तर तिथेही देवी लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. नक्की करून बघा, नक्की फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.